नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर एक सेकंड, आता साडे साडे दहा वाजलेत, साडे दहा वाजले आता. मी आत्ता उठलो. माझी आता आज एक्झाम आहे, आज संडे ना, त्यामुळे दोन मिनटं विंडो खोलतो. आज एक्झाम आहे, अजून अभ्यास नाही काय नाही. तर आता आंघोळ वगैरे करून बसतो आता अभ्यासाला थोडा. तर ठीक आहे, चलो. बघा एवढे नोट्स आहेत, याची प्रिपरेशन आणि ही बुक बघा केवढी, एवढी नाही अजून पण आहे. एक सेकंड, हां हे बघा, सगळी वाचायची आता. थोडा थोडाच टाईम आहे माझ्याकडे, जास्त नाही, पण ठीक आहे, फटाफट वाचतो आता. चला, मी झालो आता, रेडी झालो आहे बघा. हे ते बाकीचं नका बघू, हे सगळं मला बघा, मी आहे. <clears throat> तर आता निघतो. अभ्यास केला, थोडाफार केला अभ्यास, आता बघूया काय ते काय नाही. तर चला बाय. माझा तो <coughs> मित्र आहे क्षितिज म्हणून, तो येऊन थांबला आहे. तर बघू द्या, आता जाऊन थोडा अजून स्टडी करेल क्लासमध्ये. तर आज मी आपली ही घेऊन चाललो आहे, ही राजधानी एक्सप्रेस. चलो, पॉपिन्स दिसतंय आता, दिसतंय का बोललो आता?
ना नाही आता ते घे ना,
अहो हा ना, मग आता जाईल ना नंतर.
चांगलं घेते म्हणजे ते केस बिस आहे ना खराब नाही होते त्यांनी, गरम पण होत नाही.
हां
कॉटन मधलं घे.
ओके, निघू.
टाकलं पेट्रोल टाकलं,
हम्म, चालेल, बाय.
सायलेन्स सगळं सांभाळलं.
हातात घेऊन चालू.
कोणाच्या बापाची ताकद नाही गाडी थांबवायला. तू काय बोलतो, कोणते पेपर चालत नाही त्यांना कसं कळतं?
जाऊ द्या, चला बाय बाय. एक्झाम आहे आज. हम्म
कपड्याने पुसून टाकलं.
ऑइल आहे? नाही नाही, काय नाही.
काल हे केलं ना ते सकाळी केलं ना थोडं ते कपड्याला पुसून.
काय करताय? नाही एवढं, मी काल चालवली.
चलो चलो. नमस्कार नमस्कार नमस्कार. मी तुमचा लाडका जीवलग, अजून काय असेल ते यश. हा आता निघाला एक गड जिंकायला आणि तो गड असा आहे की म्हणजे माझी आज एक्झाम आहे, एक्झाम आहे, एक्झाम एक्झाम पण अभ्यास तर काही झाला नाही. म्हणजे अभ्यासाची गरज नाही, मला येतं आहे already, but still over confident नाही राहायचं कधी. कॉन्फिडंट राहणं is okay, over confident होणं is not okay for your mental health or your educational knowledge. So कसा है कसा है बारिश का मसा है. आज फक्त ट्रॅफिक नको लागायला. त्या दिवशी सारखे सगळे सिग्नल मला सुटले. त्या दिवशी म्हणजे मी रेकॉर्ड नाही केलं त्या, कारण ते आपल्याकडे माईक नव्हता, तुम्हाला आवाज नसता आला माझा, हवेतच जास्त आवाज आला असता. त्यामुळे आज कसं, आज सगळं आपला सेटअप रेडी आहे, एकदम कचकोंडा सेटअप. जेव्हा लेट होतो ना तेव्हा त्या गाड्या अशा हे करतात, इकडे तिकडे टाकायला होतात. चलो चलो चलो, साइड हटो साइड हटो, जल्दी वहां से हटिए, जल्दी वहां से हटिए. न तो पार चली न तो केर चली न तो पार चली. नन्ना रे नारा रे नन्ना रे. मी गाणं बोलतोय, गाणं बोलतोय. नन्ना रे नन्ना रे. चलो चलो जल्दी वहां से हटिए, आज क्लास को लेट हो गया है मेरे को. माझा मित्र ऑलरेडी जाऊन उभा आहे, अं, उभा म्हणजे बसलाय क्लासमध्ये जाऊन, क्लासमधून बसून ऑर्डर देतोय. हा आता पाणी का बॉटल लेके आना. अरे मी कोण आहे? मी एक मोठा युट्यूबर आहे. मी एवढा लुख्खा आहे, नल्ला आहे, एवढा मोठा युट्यूबर आहे मी, ज्याच्यातून दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले नाही, त्याला ऑर्डर देतो. हा तुझी ही हिंमत? हा साल्या दिवस भरले काय तुझे? हा मला ऑर्डर देतो, पाण्याची बॉटल आणून बोलतो मला. हा त्याला माहित नाही वाटतं अजून मी कोण आहे.
माझी बडबड ऐकून कसं वाटतं तुम्हाला, जरा सांगा मला. नुसती बडबड, नुसती बडबड. मी तुम्हाला काल लास्ट ब्लॉगमध्ये बोललो ना, पॉपकॉर्न घेऊनच बसायचं. पॉपकॉर्न आता जेवा, जेवताना घ्या, जेवायच्या आधी बसा, पण काहीतरी घेऊन बसा. कारण आपले ब्लॉग असतात एकदम टाइमपास ब्लॉग, बडबडीचे ब्लॉग आणि खूप मोठे ब्लॉग. सो त्याच्यामुळे बाकी काय नाही. मला मला तुमची काळजी सगळ्यांची, की तुम्ही बोर नाही झाले पाहिजे, ब्लॉग बघता बघता झोपले नाही पाहिजे, पूर्ण ब्लॉग बघितला पाहिजे. त्यासोबत मला ही पण काळजी आहे की तुम्ही सबस्क्राईब पण केलं पाहिजे. पण ठीक आहे, करा सबस्क्राईब करा. हा रोड तर माहिती असेल सगळ्यांना, आता नसेल माहीत, ज्यांना हा रोड माहिती आहे त्यांनी मला कमेंटमध्ये मेसेज करा, कमेंट करा हा रोड माहिती आहे की नाही. कभी कभी दो राहें जुड़े जुड़े कुछ ऐसे के लगा हो जैसे गम डबल डबल होती थी है कभी कभी तकलीफ है. तेरा मेरा मेरा तेरा तेरा मेरा मेरा तेरा किस्सा तरंगी, कभी कभी चलती है कभी कभी जलती है कहानी में रंगी, कश्मीर में तू कन्याकुमारी, सब की तेरे है सारी, कश्मीर में मैं कन्याकुमारी, देखो फिफ्टी हर सिचुएशन में हिस्से. हे आता मी आलो दादरला. दादर दादर तर सगळ्यांना माहिती आहे, असं कोण नाही की ज्याला दादर माहिती नाही मुंबईमध्ये. मुंबईमध्येच वाटतं दादर, पण स्टील मी सांगतोय एक हिंट. मला अजून कालचा ब्लॉग मला एडिट करायचा आहे, ब्लॉग नाही काय नाही. आम्ही एवढा निर्लज्ज कसा होत चाललोय काय माहिती, दिवसेंदिवस मी निर्लज्जपणाचा कळस मांडत चाललोय मी. एक तरफ तू बनूंगा.
सौ तरह के फ्लेवर कश्मीर में तू कन्याकुमारी, तू कश्मीर में तू कन्याकुमारी, फिफ्टी उसने चाहे तो फिर ये दुनिया सारी. इथं माझं कसं आहे, मी ना मी जाम चिडचिडा माणूस आहे गाडीच्या बाबतीत. मी असं कोणी मला असं वाकडे तिकडे केलं ना, मी बडबड करतो त्याला. बडबड म्हणजे समजून जाता काय बडबड करतो. जेव्हापासून मी मोटो ब्लॉग चालू केले ना, माझ्यामध्ये खूप बदलाव आलाय, बदलाव. मी कोणाला शिव्या देत नाही, काय नाही काय नाही. शिव्या शिव्या म्हणजे शिव्या नाही, बडबड नाही करत त्यांना. मी आदर आदराने बोलतो, एकदम रिस्पेक्ट देऊन. काय शिव्या बिव्या देऊन काय होणार आहे? हा बघ, आत्ता याला उडव ठोकलं असं आहे. ठीक आहे, it's okay. कोई है कभी कभी दो राहे, कभी जुड़े कुछ ऐसे के लगा जैसे कम डबल डबल होती थी तो कभी कभी डबल थे. ऐसी कसम के चलने कोई हाथ में कम, तेरा मेरा मेरा तेरा मेरा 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 तेरा किस्सा तरंगी, कभी कभी चलती है कभी कभी जलती है कहानी में रंगी, कश्मीर में तो कन्याकुमारी, एक मौत की जरूर देखो तुझे सारी, कश्मीर में कन्याकुमारी. माझा अभ्यास नाही झालाय, अभ्यास नाही झाला माझा. हे आई वाचव. मी याच्यात काही करून पास झालोच पाहिजे. पास झालो ना, तुम्हाला सगळ्यांना पार्टी माझ्याकडून, सगळ्यांना, जेवढे पण आपले फॅमिली मेंबर आहे, जेवढे पण आपले सबस्क्रायबर आहे, जेवढे पण आपले बंधुत्व आहेत, बंधू भगिनी, सगळ्यांना माझ्याकडून पार्टी. ती पार्टी काय असेल ना, मी तुम्हाला सांगेल. ती पार्टी अशी असेल की मी एक दिवस लाईव्ह येईल इन्स्टाला आणि आपण खूप मजा मस्ती करू, बडबड करू. यूट्यूबला लाईव्ह येईल, नाही तर इन्स्टाला लाईव्ह येईल.
उजडा आहे हाय. माझ्या आता मला कोणतं गाणं लागलं माहिती आहे का? का फोनमध्ये गाणं लागलंय हेल्मेटमध्ये, कजरा रे कजरा रे बर्बाद हो रहे हैं जी, हाय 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 कजरा या पप्पाचं फेवरेट गाणं हे है जी, तेरे अपने शहर मैं न सरोज जालिम नजर हटा दे, बात बोल रहे हैं जी तेरे अपने शहर, मेरी अंगड़ाई ना छूटे तू आजा, मेरी अंगड़ाई ना छूटे तो आजा कजरा रे, रे कजरा रे तेरे काले काले नैना, तेरे रे कजरा रे तेरे काले काले नैना, मरना. एवढंच होतं मला समजा. कजरा रे कजरा रे तेरे काले काले नैना, नैना मेरे नैना मरना रे कजरा रे तेरे काले काले नैना. पण मी एक नोटीस करतोय की आपल्या तेवढे सात हजार सबस्क्रायबर आहेत. म्हणजे मी असं कोणाला काय बोलत नाहीये, वाईट नाही बोलत आहे, पहिल्यांदा हे लक्षात घ्या. माझं माझं ते बोलायचा एक मोटिव्ह वेगळा आहे, तो फक्त जाणून घ्या. माझा मोटिव्ह काय, माझा उद्देश काय. आपले एवढे सात हजार सबस्क्रायबर आहेत, त्या हिशोबाने आपले ॲटलिस्ट सात हजार तरी व्ह्यूज गेले पाहिजे. ॲटलिस्ट मिनिमम बोलतोय, मिनिमम not maximum. मी अशी जास्त अपेक्षा कधीच ठेवत नाही कोणाकडूनच. पण मला कळतं की आता आपले जेन्युन जे व्ह्युअर्स आहे की ज्यांना मला बघायला आवडतं, म्हणजे हा बरोबर, ज्यांना मला बघायला आवडतं ना माझे ब्लॉग्स किंवा त्याच्यामध्ये मी, ते मला जेन्युन आवडतात. म्हणजे कोणते ते आता जे आपले लास्टचे चार ब्लॉग गेलेत. थांबा एक सेकंड, रोड खराब आहे, थांबा थांबा थांबा, चांगल्या रोडला बोलू आपण. आणि मला अरे तेरे काले काले नैना, अरे कजरा रे काले काले नैना, रे कजरा रे तेरे काले काले नैना, रे कजरा रे काले काले, अरे कजरा तेरे काले काले नैना.
इथून पण रोड खराब आहे, थांबा मला बोलायचं आहे जरा. तर मी हे बोलत होतो की ज्यांना मला बघायला आवडतं फक्त, की तू काही पण टाक आम्ही बघायला तयार आहोत, ते आता मला दिसत आहेत की हजार ते पंधराशेच्या मध्ये आहेत आपले व्ह्युअर, जेन्युइन व्ह्युअर्स एकदम. आणि त्यांना खरंच फुल इज्जत आहे. त्यांनाच नाही म्हणजे जेवढे पण आपले आहे फॅमिली मेंबर सात हजार, त्यांना पण लव्ह you सगळ्यांना. असं नाही बोलत आहे मी की मला सगळ्यांनी बघाच बघा, जबरदस्ती कोणाचीच नाही आहे. ऑफकोर्स तुम्हाला जे आवडतं तुम्ही तेच बघणार. अशी मी जबरदस्ती येऊन थोडी तुमच्या फोनमध्ये क्लिक करणार की नाही तुम्ही माझा ब्लॉग बघा बघा असं थोडी ना होणार आहे. बट मी सांगतोय की मला ते या गोष्टी आवडल्या की मी काय पण टाकलं ना तरी बघतात, म्हणून बस एवढंच बोलायचं होतं, बाकी काय नाही. तो आजा कजरा रे, अरे कजरा रे तेरे काले काले नैन, तुझसे मिलना पुरानी दिल्ली में, पुरानी दिल्ली में. आता सध्या पालख्या भरपूर झाल्यात बाबांच्या, बाबांच्या म्हणजे साईबाबांच्या. मस्त वाटतं बघून, पदयात्रा करतात. काय तुमच्यामध्ये स्टॅमिना असेल चालायचा तो स्टॅमिना, बापरे. जाणारा जातो बरोबर, असं काय नाही. मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा, तेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा, कजरा रे तेरे काले काले नैना, कजरा रे कजरा काले नैना.
T C S Powai.
अजून फक्त जास्त नाही, पाच दहा मिनिट, दहा मिनिट पण नाही, पाच सात मिनिट लागतील अजून जायला.
आईला इथे कधी पण ट्रॅफिक लागायला लागले रे, म्हणजे असते, पण आज जरा जास्तच वाटतं. असं असतं, जेव्हा लेट होतं ना माणसाला तेव्हाच तेव्हाच टेरिफिक असतं. इकडे इकडे पोलीस काका उभे असतात, पकडतात ते आपलं, म्हणजे मला नाही पकडलं सांगतोय, पण टेन्शन येतं पोलिसांचं. म्हणजे गुजराती गाणं लागले माझ्या, मी काय पण बडबडतोय, कळत नाही मला नक्की काय चाललंय गाणं. गॉय गॉय नाईस. अजून पाच मिनिट, अजून पाच मिनिट. आता आलोय मी क्लास जवळ, जातो. होपफुली एक्झाम एक्झाम नीट होऊ द्या. एक्झामला टेन्शन नाही असं, पण असतं ना थोडीफार भीती मनात, बस तेवढंच तेवढंच आहे बस, बाकी काय नाही. Will see. जाणार एक्झामचं मला टेन्शन नाही, एक्झाम माझी चांगली जाणार, पण तरी असतं नाही भीती, बाकी काय नाही.
इथे गाडी लावतो आता.
Few moments later.
तर आता आलो मी क्लासवरून आलो, झाली माझी एक्झाम पण झाली, पण काय माहिती काय होतं, बघू आता. असं नाही की फेल होणार, पास तर होणारच मी, पण मला ॲक्च्युली टॉप करायचं होतं. सो बघू आता काय होतं आहे. दिला तर मी अटेम्प्ट तर केला आहे, रिझल्ट यायला आता सात दिवस लागतील, म्हणजे पुढचा संडे. बघू आता. जातो आहे मी, झोपतो आता थोडा, झोपलो पण नाही, डोळे बघा.
तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. येतो मी. श्री स्वामी समर्थ.